रात्रीचे जवळपास अकरा वाजलेले आहेत आणि अकरा वाजेच्या सुमारास हा आहे कळमढुकी मेन रोडवरचा बोरोटीला जाणारा रस्ता आणि ह्या रस्त्याला बोरोटीपासून जवळपास म्हणजे कळमढुकी मेन रोडवरून बोरोटीला जाणारा रस्त्याला जवळपास पाचशे मीटरवर हा सचिन सचिन तुझं पूर्ण नाव सांग सचिन सचिन गाव भाटशिरपुरा हा ही दोन जनावरं इथली घेऊन इथं वड्याला लपलेला होता म्हणजे रोडच्या बाजूला जी खांदीला आहे त्या वड्याला लपलेला होता एक गाय आणि एक म्हैस अशी दोन जनावर घेऊन हा लपलेला होता तर सचिन ही जनावर घेऊन तू काय करत होता जनावर कोणाची काय करत होता तू जनावर घेऊन जनावर इथं कोण म्हणला कुठला गाव तिचा गाव तालुका ता पूर्ण हा तिचं नाव पूर्ण दादेचं नाव सांग नाव बापाचं नाव दादा पवार दादा पवार गाव कोणतं त्याच्या वल्लाचं नाव नाही पळाली मला मला धरून त्यांची नाव सांग ना बाकीची पारदी कुठली त्यांची नाव सांग की कोण कोण होती पारदी दादे आणि दादा त्याच्या बापाच नाव त्या नाव सांग की कुठला दादा त्याच्या वल्लाच नाव सांग पवार दादा पवार दादा उमराव पवार माट शिरपुरा तुला जनावर घेऊन थांबायला सांगितलं की जनावर कुठली ती माळावर रमो तात्या कोणतं त्यांचं पूर्ण रमो तातीचं पूर्ण नाव काय रमेश रमेश मनोहर गायकवाड रमेश मनोहर गायकवाड त्यांच्या शेतातली सोडलेली जनावर आहेत तू सोडली का त्यांनी पार दिन सोडली त्यानं सोडली तू काय करत होता तोपर्यंत त्यांच्या सोबत हा आणि त्यांनी तुला काय सांगितलं नंतर मला लपलो मला काय करायचं तुला मी काय तर आता ही सगळी खरी वस्तू जिथे आहे त्यांच्या बरोबर कुठून आलेला त्यांचा संघ कोणत्या सगळं घरी येऊन गावा गावातून मला म्हणले का रान अक्षर आमचे काय तरी शिड मारायचे म्हणले मग मी आलो मला काय माहिती आता जनावर तुझ्या तुम्ण हवाली जानवर कुठं केली त्याने तिथं केली बाबा तिथं कुठं लावणार मग बोरवटीच्या लावणा मध्ये तर बरं तुझ्या आणखीन किती जण होते सगळे दादा उमराव पवार आपण जण बोलवा नक्कीच जण गेलता तिकडं दोन मिनट थांबा ही, ही तू? दे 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 दे। खरी सगळ्या शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याची आवश्यकता आहे या पंचकृषीतली गावं जी आहेत बोरोटे असेल भाटशिरपूर असेल जवळा असेल इकुर्का असेल बाजूचा आपल्या मंगरुळ असेल आणि आता सध्या दुष्काळाच्या झाडा पोहोचत आहेत शेतकऱ्यांना शेतामध्ये पाणी नाही आणि अशामध्ये अशी चोर मोकाट दहा अकराच्या सुमारास शेतातले आमच्या इकडच्या जवळपासच्या भागातले पारधी समाजाचे काही लोक असतील आणि काय त्यांच्यासोबत मिसळलेले इतर समाजाचे हे त्या कुठल्याही समाजाला एका दोष देता येणार नाही परंतु असे लोक ही जनावरांची चोरी करत आहेत तर सगळ्या शेतकऱ्यांनी सतर्क राहून शेतामध्ये जागल करत असताना गस्त मारणं सुद्धा सगळ्यांनी आवश्यक आहे आत्ताच फोन करून आम्ही शिराळून पोलीस स्टेशनला फोन करून तिथले जे निअरकर ए पी आहेत त्यांना फोन करून आम्ही इकडे बोलवलेलं आहे आता फोन आता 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 करून जवळपास अर्धा तास झालेला आता ते कधी येत आहेत कधी नाही आणि त्यांच्यावर कारवाई कशा पद्धतीनं करतायत हे सगळी वस्तुस्थिती आता कळंब तालुक्यात नाही आपला धाराशिव जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रानं इथं बघणं आवश्यक आहे खास त्याच्यासाठीच आणि सगळ्या शेतकऱ्यांनी संघटित होऊन ह्या चोरीच्या विरोधात आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनावर सुद्धा सगळ्यांनी मिळून त्यांना पोलीस प्रशासनाला सहकार्य करून आणि वेळप्रसंगी ह्या अशा व्हिडिओच्या माध्यमातून दबाव निर्माण करून प्रत्येक ठिकाणी चोरांवर कारवाई होणं आवश्यक आहे याच्यासाठीच हा व्हिडिओ करण्याचा अटा करण्यात येत आहे तर सगळ्या शेतकऱ्यांना परत एकदा विनंती आहे की सगळ्यांनी सतर्क राहून हा व्हिडिओ संपूर्ण तालुका जिल्हा संपूर्ण महाराष्ट्रावर पोहोचवणं आवश्यक आहे दादा बंद कर बरे